धावड़ा समतानगर येथील जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद मेळावा व कॅन्टीन डे आज संपन्न. आज दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस शनिवार जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू मराठी शाळा समतानगर, केंद्र वडोद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे बाल आनंद मेळावा हा उपक्रम उत्साहात व आनंददायी वातावरणात आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्यामध्ये विविध पदार्थ स्वतःच्या हाताने बनवून आणले होते. त्यामध्ये विशेष करून कचोरी, भेळ, शेंगदाणा लाडू, चिक्की, पाणीपुरी, पास्ता, नूडल्स, चिकन टिक्किया, दहीवडा, दुधिया खीर, चना, चटपटा गाजर हलवा, वडापाव असे विविध पदार्थ बनवून त्याची विक्री केली. बाल आनंद मेळावा उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावाच्या प्रथम नागरिक माननीय गंगूबाई बोराडे यांनी भूषविले. केंद्रप्रमुख माननीय विलास पडसकर साहेब यांची विशेष उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून इक्बाल सेठ जुमास जुमान चाऊस, ग्रामविकास अधिकारी माननीय ओफटकर साहेब, पत्रकार बंधू जाबेर शाह खान पठाण, शालेय व्यवस्थापन समितीचे उर्दू अध्यक्ष शेख वसीम, उपाध्यक्ष इलियास खान, फहीम खान, उमरभाई, अताउल्ला खान, अकबर खान, गयास खान, खलीलभाई, अख्तरभाई, अक्रमभाई तसेच जिल्हा परिषद शाळा समतानगर मराठीचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विठ्ठलभाऊ भोटकर, उपाध्यक्ष श्रीमती रंजनाताई धनवई, सदस्य अश अशरफ शेख, श्री भरत बोराडे, शांतीलाल खैरे, अमोल दांडगे, पालकवर्ग, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सृजनशीलता, अभिव्यक्ती कौशल्यांचा विकास व्हावा हा मुख्य उद्देश ठेवण्यात आला होता. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या दिशांबद्दल व आवडीबद्दल थोडक्यात माहिती सादर केली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे सादरीकरण आवडीने ऐकले व त्यांच्या प्रयत्नांची मनापासून दखल घेतली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपक्रमाचा उपस्थितांनी चविष्ट आनंद घेतला. कार्यक्रमाचे प्रभावी व शिस्तबद्ध सूत्रसंचालन माननीय धनदर सर यांनी केले. कार्यक्रमाची सविस्तर व अर्थपूर्ण प्रस्तावना माननीय जाकीर खान सर यांनी मांडली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दोन्ही शाळांचे मराठी शाळा मुख्याध्यापक डी ई सोनुने सर, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक जाकीर खान सर तसेच चोपडे sir, Chincholi madam, Dhandar sir, Ubed sir, Ibrahim sir, Ingale madam, Sonawane sir, Zakir sir यांनी अथक परिश्रम केले. नियोजनबद्ध तयारी, विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन व समन्वय यामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. उपस्थित सर्व मान्यवर, पालक व गावकऱ्यांनी कार्यक्रमाची भरभरून प्रशंसा केली. यावेळी गावकरी, गावातील महिला वर्ग उपस्थित होत्या. तसेच Thakur sir, Amol Jadhav sir, Ajay sir, Shakir sir, Saleha madam, Zakira madam, Halema madam, Kharche sir यांनी भेट दिली. शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. News reporter Jaber Hussain Pathan, India news plus, Dhawada.
ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, आमचे जुमान चाऊसेठ, आमचे मित्र पत्रकार बंधू आणि सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, या बाल आनंद मेळावा या, या इसका जो नाम है सेठ कि बच्चों ने तहे दिल से खुशियां मनाना, उनको व्यवहार की परख आने को होना, क्या करना है क्या नहीं, वो जिंदगी में आगे बढ़ने के लिए उनके वास्ते ये बाल आनंद मेळावा रहता. आता या प्रसंगी मला एवढंच सांगावंसं वाटतं की समतानगरची शाळा आम्ही गेले वर्षा अगोदर भेट द्यायचो तर एक हे राहायचं, सर इथं काहीच होऊ शकत नाही. पण ज्यावेळेस इथली पब्लिक बघितली, इथला उत्साह बघितला आणि सगळ्यांना सांगावंसं वाटतं की धावडा धावड्या गावाला एज्युकेशन हब म्हणतात. आमच्या विदर्भात म्हणतात एज्युकेशन हब मध्ये काम करता का तुम्ही? एज्युकेशन हब म्हणजे ज्या गावामध्ये सर्वाधिक जास्त शैक्षणिक संस्था उपलब्ध आहे. आपल्याकडं अख्ख्या महाराष्ट्रातून मुलं शिकायला येतात आणि त्यात आज समतानगर शाळेनं टाकलेली कात, तिचं बदललेलं रूप, यात तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहेच. माझे मित्र.
आपण या दोन तीन वर्षात अ, समतानगर शाळेचा खूप कायापालट केला आहे. तसेच गावातील शाळेतील असेल, वस्ती शाळा असेल, तसंच मी सरांनी मागितल्याप्रमाणे अ, जे वॉटर प्युरिफायर आहे ते थोडं महागडं असतं आणि शाळेला ते चालवणं खूप अशक्य आहे. तर मी या प्रसंगी आमच्या सरपंच, उपसरपंच व सभासद यांच्या वतीने आपल्याला जे चिल्ड वॉटरचा जो प्लांट असतो छोटा आणि त्याला वॉटर प्युरिफायरचा त्या ट्यूब लावून मी शंभर टक्के या एक दोन महिन्यात देण्याचा प्रयत्न करतो.
है. यहाँ पर आए हुए तमाम मेहमानात का अगरचे किसी का गुलपोशी में, इस्तकबाल में हमसे उसका नाम छूट गया होगा तो हम दिल से माफी चाहते हैं. तो और यहाँ पर जितने मौजूद हजरात बैठे हैं तो हम उनसे एक ही अपेक्षा करते हैं, जो उन्होंने बताया कि हमारी स्कूल अब किस तरह से बदल चुकी है. अल्लाह के करम से बच्चे बहुत ज्यादा पढ़ाई में भी अच्छे हो रहे हैं और यहाँ पर हमने जितने काम किए हैं और आपकी तरफ से जो मदद मिल रही है वो काबिले तारीफ की बात है. और जो गांव वाले हैं यहाँ पर, तो ये तमाम स्कूल के बारे में बहुत ही ज्यादा मेहनत करते हैं. ये भी एक बहुत अच्छी बात है हमारी स्कूल के लिए. आप तमाम आए हुए मेहमानात का हम दिल से इस्तकबाल करते हैं और आपका शुक्रिया अदा करते हैं कि आपने आपका कीमती वक्त देकर यहाँ पर हमको दिया है. बस लास्ट में.